चला मंडळी, आम्ही वड्यांचा चॅलेंज लावला होता. दोन मिनिटामध्ये या चौघांनी जवळजवळ ऐंशी वडे बनवले. त्यांना ते बनवायला कमीत कमी पाच मिनिटं तरी लागली असती, पण यांनी दोन मिनिटात ऐंशी वडे बनवले. फास्ट मंडळाचा काम पण फास्ट झाला आणि वड्यांचा काम पण फास्ट झाला.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
दोन मिनिटं, एक मिनिट थांब, एक मिनिट थांबा. हा? झालं, पाचशे जरा जास्त होईल ना. ए चला, दोन दोन मिनिटां जो जास्त वडा बनवील त्याला शंभर रुपये. हा का? एक मिनिट थांबा ना. अरे थांबा ना जायला.
व्हिडिओ तर चालू कर.
ए थांब, तीन चार पाच सहा, थांबा रे. आले का? थांब. बुऱ्या सहा सात ना, सहा सहा.
मध्ये मार ना घाल पाहिजे का?
ठीक आहे, व्यवस्थित बनवतात हा. एक मिनिट थांबा. एक दोन तीन स्टार्ट. दोन मिनिटाचा टायमिंग हा. चला तीस सेकंद झाले आणि इथून चालू दोन मिनिटाचा टायमिंग.
बाबा, यांनी दोन वड्यांचा एक वडा गेले.
अडीच मिनिटाची व्हिडिओ तुमची, अडीच मिनिटाची.
ए, साईज नाही दोन दोन हजार करते रे.
<laughs> जास्त बनवील तो दोन हातात बनवा, एक हातात बनवा.
हे पण नुसतं बनवून फायदा नाही, काही पण त्याला याय पाहिजे ना.
नीट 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 फिनिशिंग आली पाहिजे. याने याच्याने एक टाकला ना, दोन टाकला ना, हा दोन टाकले.
हा,
चल दोन टाकले. हा व्हिडिओ ना, व्हिडिओ नाही घे वाल्याला. हा फिनिशिंग पण आली पाहिजे.
पण पाहिजे ना नुसतं
फिनिशिंग इकडे, दोघांच्या इकडे फिनिशिंग.
चला चला लवकर,
पाहिजे, नुसतं बनवून काय येणार बरोबर.
फिनिशिंग पाहिजे, फिनिशिंग व्यवस्थित. शंभर का सवाल आहे, शंभर का सवाल आहे.
पाचशे पाचशे
चला मंडळी, यांचं कॉम्पिटिशन चालू आहे. दोन मिनिटामध्ये कोण जास्त वडे बनवतो ते बघूया आपण. बालुदाच्या ह्याच्यात दोन वडे याने टाकलेत, सो बघूया. बालुदा दोन हाताने बनवतो, भुऱ्या एक, हेम्या एक हाताने, परविंदा एक हाताने बनवतो.
नंतर हातगाडी यांनाच टाकायला सांगू.
हा नाही, आधीचे मोजलेले सहा सहा होते आधीचे.
बाल्यामाचं जास्त दिसायला लागलं.
दिसतील ना, शेप नाही त्यांना.
चला चला, तीस शेवटचे तीस सेकंद बाकी आहेत.
अरे कोणतरी खुश होईल ना, प्रसन्न बनवलं का?
हे छोटं छोटं बनवा, छोटं छोटं बनवा जरा.
ते ते नंतर कमी करू,
आका गाव गावाने घालू पाहिजे जरा व्यवस्थित.
नंतर कमी करू लागला असते ना.
चला लास्ट दहा सेकंद बाकी राहिले, दहा सेकंद लास्ट.
परवीन, टाक खालती, बस दिला. हा, खालती टाक.
ठेव खाली.
नुसतं वडा म्हणून मतलब नाही, सेफ पण जरा सेफ.
ओव्हर ओव्हर ओव्हर, संपला संपला टायमिंग संपला. चला पर्यंत ठेव खाली, याच्याने ठेव. चल बुऱ्या ठेव तुझा पण. चल ए बालूदाचा मग तुझा भला.
ए ए, आता निचकले ग.
हा ठीक आहे, थांबा आता दोन मिनिटं.
ते भले दोन कमी करतात थांब त्यांच्या.
हा दोन दोन इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हा, दोन ते कमी करतात त्यांच्या.
हा मोज बालूदा, चल. एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस.
बालूदा यांनी बावीस वडे बनवले दोन मिनिटात. बुऱ्याने योगेश पाटील यांनी किती बनवले बघू.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस.
बुऱ्यानी एकोणीस. हेम्यानी किती बनवले?
सोळा सोळा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
हेमंत पाटील यांनी सोळा बनवले. प्रवीणदानी किती बनवले बघू आपण.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
चौदा. आणि अशा तऱ्हेने बाळूदादा
पहिले सेफ बी बघ जरा काही. ए, बरोबर आहे, सेफी बरोबर आहे.
<laughs> ठीक आहे, आता सेफ बीप नाही बघता येणार, पण बालूदा यांनी जिंकलेले आहेत शंभर रुपये.
मग बरोबर आहे. विनर विनर
हा
या शंभर रुपया.
चला येऊ द्या, पाचशे रुपये येऊ द्या, पाचशे रुपये येऊ द्या.
चला बालूदा यांनी जिंकलेले आहेत शंभर रुपये. चला चला बालूदांना <coughs> आपण शंभर रुपये देऊ. अरे पैसे विसरलो बालूदा.
जीपे कर, चालेल.
चला बालूदा यांना आपण शंभर रुपये देणार आहे. एक मिनिट, एक मिनिट, मला फोटो घ्यायला लागेल ना कंटेंट साठी.
विनर
बालूदा. चला मंडळी, आम्ही वड्यांचा चॅलेंज लावला होता. दोन मिनिटामध्ये या चौघांनी जवळजवळ ऐंशी वडे बनवले. त्यांना ते बनवायला कमीत कमी पाच मिनिटं तरी लागली असती, पण यांनी दोन मिनिटात ऐंशी वडे बनवले. फास्ट मंडळाचा काम पण फास्ट झाला आणि वड्यांचा काम पण फास्ट झाला. बालूदा आमचा, बालूदानी रात्री पण जुगारामध्ये भरपूर पैसे जिंकले, पण ते सांगतं का हारलो म्हणून, पण सगळ्यांचं म्हणणं आहे का बालूदानी पैसे जिंकलेत. बालूदा का <laughs> बुऱ्याने रात्री पैसे भरपूर हारला बुऱ्या.
वाटतं.
पहिली पहिला उठला बुऱ्या आमचा. चला मंडळी, चॅलेंज पूर्ण झालेला आहे आणि आपण व्हिडिओ पोस्ट करतोय. चला लवकरात लवकर वड्यांच्या चॅलेंजचे व्हिडिओ बघा.